आज आठवडे बाजारचा दिवस असल्यामुळे 8:30 वाजल्या तरीही ग्राहकांची बाजारला खरेदीसाठी असलेली ही गर्दी. हा दिवाळीचा असलेला बाजार हा अतिशय महत्त्वाचा आहे. हे पहा, 8:30 वाजल्या तरीही अजून व्यावसायिक हे आपला व्यवसाय करत आहेत. याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे निदर्शनास येते. मांडवगण फराटा येथे आज आठवडे बाजारच्या दिवशी 8:30 वाजल्या तरीही अजून ग्राहक व्यावसायिकांना प्रतिसाद देत आहेत. ग्राहकांची या ठिकाणी बाजार खरेदीची सुरुवात चालू आहे. खरेदी करत आहेत ग्राहक. मांडवगण फराटा येथील चटपटी दत्त भेळ, प्रसिद्ध दत्त भेळ. बाजारच्या दिवशी ग्राहक या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत.
हे दादा, हे काय काढता हो तुम्ही?
काय खाल्लं गोलू आज? हो गोलू शेठ, काय खाल्लं? हो, आज बाजार कसा झाला आपला? एक नंबर. आठवडे बाजार दिवस असताना आज ग्राहकांची या ठिकाणी 8:30 वाजल्या तरी खरेदीसाठी ग्राहक हे दुकानदाराकडे आहे. हो, आजचा बाजार आपला कसा झाला?
चांगला झाला म्हणून म्हण ना.
कसा झाला आजचा बाजार?
काय अडचण नाही, चांगला झाला.
कसा झाला सांगा ना. प्रतिसाद चांगला मिळाला?
चांगला चांगला, भारी गिऱ्हाईक.
8:30 वाजल्या तरी आज मांडवगण फराटा येथे ग्राहक वस्तू खरेदी करत असताना.
हा, एकदम भारी.
वावडा बनवतात हे, एक नंबर वावडा बनवतात. पंचमीच्या वेळेला लहान मुलांना यांची आठवण येते.
हो, ओके ओके.
आज मांडवगण फराटा येथे आठवडे बाजारच्या दिवशी अजूनही गर्दी सुरू आहे.